आ, काल झालेल्या अतिवृष्टीमुळे बसवड शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी घरांमध्ये पाणी शिरलं होतं एकंदरीत सगळ्या स्तराची पाणी नागरिकांनी मला या ठिकाणी पुरून दाखवली नगरपालिकेचे सीओ सुद्धा या शाणे उपस्थित होते एकंदरीत एक गोष्ट लक्षात आलेली या माध्यमातून कि एमएसआरडी सीचा जो रस्ता झालेला आहे त्याला दोन्ही बाजूला शहरामधून गटरची तरतूद असायला हवी होती जो जो ते कुठंच दिसून येत नाही आणि जो आहे आहे त्या शेवटपर्यंत राहिलेली आहे बऱ्याच ठिकाणी त्यामध्ये अतिक्रमण झालेलं आहे नगरपालिका त्या दृष्टिकोनातून अतिक्रमण काढायचं कार्य त्यांनी हातात घेतलेलं आहे परंतु एम डी च्या माध्यमातून शहराला दोन्ही बाजूने मोठ्या गटर असणं आवश्यक आहे लोकसंख्येच्या हिशोबात येणारं शहरातलं पाण्याच्या हिशोबात गटरीच्या आउटलेट्स पाहिजे होते ते काही झालेले नाही काही ठिकाणी पाईप्स टाकलेले आहेत क्रॉसिंगला जिथं कन्वर्ट पाहिजे होती तिथं पाईप्स टाकलेले आहेत नक्कीच जर या गोष्टीचा एम एस आर डी सी या विभागाकडे पाठपुरा करून दोन्ही साईडनं गटर कसे होतील आणि आहे गटर जी पहिली आहे वड्यावरती घटरमंत्र्यांना नेवढा आहे त्या अ स्लॅबचा मोठा पूल करून त्या ठिकाणी पाणी सहजासहजी कसं पडेल या दृष्टिकोनातून पाठपुरावा शासन लेवलला करण्याचा आम्ही सगळ्यांनी ठरवले आणि त्या दृष्टिकोनातून कारवाई करायची